नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. तर विषय असा आहे की आहे दुःख. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की जानेवारीच्या 6 तारखेला माझ्या मम्मीचं असं झालं म्हणून. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ बंदच केले होते. तर बऱ्याच जणांनी मला कमेंट केली, माझ्या फ्रेंड सर्कलने फोन केला, मेसेज केला की व्हिडिओ तुझे बंद का आहेत? तर आता एक महिना झाला होऊन गेला. तर मी पण विचार केला, कारण मम्मीची पण इच्छा होती बरीचशी की मी म्हणजे तुम्ही बघितले असतील माझे व्हिडिओ, माझी मम्मी इथे आली होती तर अगदी शेवटपर्यंत मम्मी माझ्याबरोबर काम करत होती. मम्मी आजारी तशी नव्हती, तुम्हाला माहितीच असेल. मम्मी 26 तारखेला माझ्याकडे आली होती आणि आल्याच्यानंतर तिचे शेवटचे 5 दिवस जे माझ्याकडे तिने घालवले आणि इथेच तिचं झालं जे काय.